नमस्कार. आजची सावित्री, लेखिका विद्या थोरात काळे, प्रस्तुती मधुकर सुर्यवंशी, नाशिक. अभिवाचन अनुराधा कर्वे. अजय सकाळी सकाळी खिडकीत उभं राहून चहा घेत होता. तिला नटून थटून नऊवारी साडीत सायकलवरून घरी परत येताना पाहून त्याला थोडं आश्चर्यच वाटलं. तो आईला उद्देशून म्हणाला, बघ, शेवटी सुशिक्षित बायको करूनही 7 जन्मासाठी मीच हवा आहे म्हणून ती वडाची पूजा करून आली. काहीही म्हणा, बायका कितीही शिकल्या तरी अंधश्रद्धाळूच असतात. हो, मलाही जरा आश्चर्यच वाटलं. मी सकाळीच तिला जाताना बघितलं. ही तिची पहिलीच वटपौर्णिमा. मला वाटलं होतं माहेरी जाईल साजरी करायला. खूप घाईत होती, नुसतंच बाय केलं आणि निघूनही गेली, म्हणून काही विचारता आलं नाही. काल तिच्या आईचा फोन आला होता, यायला जमणार नाही सांगत होती. मीही कामाच्या व्यापात तिला कारण विचारायचा विसरलो. एरवी तिला सहावारी साडी नेसायला किती कंटाळा येतो, बघावं तेव्हा अर्ध्या चड्डीत फिरत असते. पण आज छान तयार होऊन गेलेली पाहिली मी. अगं आई, काही काय बोलतेस, त्याला बरमुडा म्हणतात, अजय थोडासा चिडून म्हणाला. हो, तेच ते, तू काहीही म्हण, त्याने पूर्ण पाय झाकत नाहीत ना, म्हणजे ती अर्धी चड्डीच. बरं जाऊ दे, तो विषय आता बंद कर, ती येईलच वर इतक्यात. लिफ्ट वर आल्याचा आवाज आलाय बघ, बेल वाजलीच, मी उघडतो दरवाजा, अजय चहाचा कप टेबलावर ठेवत म्हणाला. आहा, क्या बात है, आज एकदम नऊवारी साडीत झक्कास दिसतेस. तुझं हे रूप बघायला तरी मला तुझ्यासोबत 7 जन्म राहायला आवडेल. तिला बघून अजयनं न राहून तिची स्तुती केली. हो का, त्यासाठी या जन्मी आधी तुला माझा चांगला नवरा होऊन दाखवायला लागेल, मग मला विचार करायला हरकत नाही, पुढच्या जन्मात तुझ्यासोबत राहायचं का नाही. तिनंही हसत हसत त्याच्या स्तुतीला लाडात उत्तर दिलं. खरंच ग बेला, खूपच सुंदर दिसतेस तू आज. अगदी पेठे ज्वेलरच्या जाहिरातीत असते ना तशी दागिने घातलेली सुंदर नार. आज तुझी दृष्टच काढायला हवी हं. काहीही काय आई, जरा जास्तच कौतुक करतात हं. तिला थोडं लाजल्यासारखं झालं.
मला वाटलं तू एवढी मॉडर्न आहेस तर वटपौर्णिमेची पूजा करण्यात तुला अजिबात इंटरेस्ट नसेल, पण बरं वाटलं तू पूजा करून आलीस ते, आई समाधानानं म्हणाल्या. आई, तुम्ही मला सांगा, नाश्त्याला काय केलं आहे? मला खूप भूक लागली आहे. भूक लागल्यावर मला काही सुचत नाही. पोटावर हात ठेवत बेलानं आईला विचारलं. पोहे केलेत. अगं पण आज सौभाग्यवतींनी उपवास करायचा असतो. नाही हां, मी हे असलं काही मानत नाही. पूजा केली तेवढंच माझ्यासाठी पुरेसं आहे. अगं पण तू पूजेचं साहित्य आणि वाण द्यायचं सामान कधी आणलं होतंस? मला त्याची काही आवश्यकताच वाटली नाही, हातानं नाहीचा इशारा करत ती म्हणाली. म्हणजे नक्की वटपौर्णिमेचीच पूजा केलीस का अजून कसली? आईनी शंका विचारली. आई प्लीज, पहा ना मी घामाने पचपचली आहे. आधी मी हे सगळं उतरवते, फ्रेश होते, नाश्ता करते आणि मग तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं देते, चालेल? बेलानी सौम्यपणे विचारलं. हो चालेल. सवय नाही ना तुला एवढे सगळे दागिने कपडे घालायची, त्यामुळेच मला खूप इरिटेट झालं आहे आणि त्यात ही गरमी अगदीच हॉरिबल. आईचं बोलणं पूर्ण होण्याच्या आधीच बेलानी तिची अवस्था बोलून दाखवली आणि ती फ्रेश व्हायला तिच्या रूममध्ये निघून गेली. काय रे अजय, हिनी पूजा कशी काय केली असेल? नक्की कशाची पूजा केली? काही पूजेचं सामान नाही, उपास नाही, वाण नाही. तिची पाठ वळताच आईने मुलाला विचारलं. अगं आजकाल फॅड आहे, सणाच्या दिवशी ट्रॅडिशनल अटायरमध्ये तयार होऊन फोटो काढायचे आणि सोशल मीडियावर टाकायचे, तसलंच काहीतरी असेल. अजयनी स्वतःचा अंदाज बांधून उत्तर दिलं. असं काही नाही, आम्हीसुद्धा वटपौर्णिमाच साजरी केली, पण आमच्या पद्धतीने. अजयचं बोलणं तिच्या कानावर पडलं तसं नाकातली नथ काढता काढता तिनं आतूनच आवाज दिला. ती सांगेल म्हणली ना तुला, तिला आधी पोहे दे, तिचा नाश्ता झाला की तुझ्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं देईल. त्याच्याकडे उत्तराच्या अपेक्षेने बघणाऱ्या आईला त्यांनी समजावलं. बेला फ्रेश होऊन पोह्यांवर मस्त ताव मारत होती आणि ती मोबाईल घेऊन आरामात सोफ्यावर येऊन बसली. अगं बेला, तू सांगणार होतीस ना तुझ्या पूजेबद्दल? न राहून आईने पुन्हा उत्सुकतेपोटी विचारलं. हो, एकच मिनिट आई, मी आधी हे फोटोज ग्रुपवर शेअर करते आणि मग तुम्हाला सांगते. बरं.
हां, बोला आता, तुम्हाला काय विचारायचं होतं ते? निवांत होत बेलानी आईला विचारलं. तेच, तू वडाची पूजा केलीस, पूजेचं सामान वाण काहीच न नेता कशी काय गं केलीस? सांगते, त्याआधी मला सांगा, आज आपल्या कमलनी सुट्टी का घेतली? बेलानी आईच्या प्रश्नालाच प्रश्न केला. आज तिला वडाची पूजा करायची होती ना म्हणून. आणि मागच्या पंधरवड्यात सुद्धा तिने 2 दिवस सुट्टी घेतली होती, ती कशासाठी? नेहमीचंच कारण ग, तिच्या नवऱ्याने दारू पिऊन तिला मारलं होतं, त्यावेळी डोळा सुजला होता ना म्हणून. तरीही ती आज नवऱ्यासाठी दिवसभर उपास करून तो 7 जन्मासाठी मिळावा म्हणून वडाला फेरे मारणार. पटतं का तुम्हाला हे? खरं तर नाही पटत, पण आपले सण, चालत आलेल्या परंपरा, रूढी आहेत, त्या जपल्या पाहिजेत असंही वाटतं. हो, त्या जपल्या पाहिजेत, परंतु डोळ्यावर पट्टी बांधून त्याचं अनुकरण करायलाच हवं का? खरं सांगू का, मलाही या गोष्टी खटकतात, पण प्रत्येकाच्या श्रद्धेचा किंवा सवयीचा भाग म्हणून कोणाला काही बोलता येत नाही. आई, तुम्हाला पुराणातली सत्यवान सावित्रीची कथा माहिती आहे ना? ज्येष्ठ महिन्यातील दाहकतेमुळे मूर्छित पडलेल्या पती सत्यवानाला वाचवण्यासाठी सावित्री पतीला वडाच्या झाडाखाली झोपवते आणि त्याचे प्राण वाचवते. कारण वडाचं झाड इतर सर्व झाडांमध्ये सर्वात जास्त ऑक्सिजन म्हणजे प्राणवायू सोडतं. तसंच वडाचं झाड जास्तीत जास्त पाणी शोषतं, त्यामुळे या झाडाखाली गारवा असतो, म्हणून डेरेदार वडाच्या सावलीत दाहकता जाणवत नाही. ही पुराणातली कथा जवळजवळ सर्व बायकांना माहीत असूनही बायका आपल्या सोयीसाठी त्याच्या फांद्या तोडतात, ज्यामुळे पर्यावरणातील समतोल बिघडतो. हे तरी तुम्हाला पटतं का सांगा बरं? बरं, आता सध्या सगळीकडेच ग्लोबल वॉर्मिंगचे परिणाम आपण भोगतोय, याचाही कोणी विचार करत नाही. बेला सांगत कमी आणि प्रश्नच जास्त विचारत होती. खरं आहे गं बाई तुझं. वर्तमानपत्रातल्या बातम्या वाचते ना मी, काही ठिकाणी किती उष्माघाताचे बळी जात आहेत नाही. आईंनाही तिचं म्हणणं पटलं. म्हणूनच आम्ही आजच्या दिवशी वृक्षारोपण करून वेगळ्या पद्धतीने वटपौर्णिमा साजरी केली. अशा पूजेमुळे मला माहीत नाही नवरा 7 जन्म मिळतो की नाही, परंतु पुढच्या 7 पिढ्यांना तरी चांगल्या आणि निरोगी वातावरणाची सोय होईल हे नक्की.
किती स्तुत्य उपक्रम होता गं तुमचा. परंतु तुम्ही एवढ्या भारी साड्या नेसून मातीत हात घातलाय, खरंच कौतुकच आहे तुमचं. आईनं नवल वाटून विचारलं. नाही आई, ज्यांना इच्छा होती त्यांनीच मातीत हात घातले. पर्यावरणाची काळजी घेणाऱ्या एका स्थानिक ग्रुपची मदत घेऊन आम्ही वृक्षारोपण केलं. त्यांच्याकडे काही कुशल माळी होते. त्यांनी जिथे रोपं लावायची होती तिथं आधीच खड्डे खणून ठेवले होते. आमच्या हातांनी ती रोपं आम्ही खड्ड्यात लावली. त्यावर त्यांनी खत, माती, पाणी टाकलं. ते वाहून जाऊ नये म्हणून एक गोल आळंसुद्धा त्याला ठेवलं. त्याबद्दल मलाही माहीत नव्हतं. रोपं कशी लावायची याची शास्त्रशुद्ध माहितीसुद्धा आम्हाला मिळाली. पण बायका पूजा सोडून झाडं लावायच्या कार्यक्रमाला कशा काय तयार झाल्या? त्यासाठी आम्ही बऱ्याच व्हॉट्सॲप ग्रुपवर आयोजित कार्यक्रमाची रूपरेषा सविस्तरपणे पोस्ट केली होती. आम्ही स्त्रियांसाठी काही स्पर्धा पण ठेवल्या होत्या. त्यात बेस्ट ट्रॅडिशनल कॉस्ट्यूमसाठी सुद्धा खास बक्षीस ठेवलं होतं. बेला अगदी उत्साहात तिच्या उपक्रमाबद्दल माहिती सांगत होती. म्हणजे उपक्रमाच्या निमित्ताने बायकांनी त्यांची नटण्याची हौस तर भागवलीच आणि वेगळ्या पद्धतीने सण साजरा करून परंपराही चालू ठेवली. त्याचे फोटो सोशल मीडियावर टाकले तर थोडीफार का होईना जनजागृती होईल आणि पुढच्या वेळेला फांद्या तोडून नेणाऱ्या बायकांची संख्या कमी होईल. अगदी बरोबर. ज्या बायकांना पूजा करायची होती त्यांनी ती नुकत्याच लावलेल्या वडाच्या रोपट्याची नेहमीप्रमाणे पूजा केली. एकमेकांना हळदी कुंकू लावून वाण वाटलं. पण यावेळी सर्वांनी एक शपथसुद्धा घेतली की यापुढे पर्यावरणाची हानी होईल असं कुठलंच काम करणार नाही आणि कुणाला करूही देणार नाही. शिवाय आज बायकांनी वाण म्हणून आणलेले आंबे, जांभळं खाऊन झाल्यानंतर त्यांच्या बियासुद्धा आम्ही जमा करून ठेवायला सांगितल्या आहेत. त्याचाही उपयोग आम्ही रोपं तयार करण्यासाठी करणार आहोत. अरे वा, खूपच छान. म्हणजे निसर्गाचं देणं निसर्गाला पुन्हा अर्पण केलं की निसर्गही आपल्याला भरभरून देईल. मग आहे की नाही आमची सुद्धा ही वडाची पूजा? भुवया उडवत तिने अजयला आणि आईंना विचारलं. हो गं बाई, खऱ्या अर्थाने वडाची पूजा म्हणायला हवी. खरंच प्रत्येक काळात त्या त्या काळानुसार बदल घडवायला सावित्री जन्माला येते. जशी एक सावित्री ज्योतिबा फुले, जी नवऱ्याच्या खांद्याला खांदा लावून स्त्री शिक्षणासाठी झटली, तशी तू ही आजच्या पिढीची सावित्री, काळानुसार सणाचं स्वरूप बदलण्यासाठी क्रांती घडवू पाहणारी. आईंच्या डोळ्यात आपल्या सुनेबद्दल अभिमान दिसत होता.
बेला, खरंच तू माझी बायको आहेस याचा मला अभिमान वाटतो. तू येण्याआधी उगीच मी आईला तू अंधश्रद्धाळू आहेस असं म्हणालो, पण चुकलं माझं. माफ कर मला. पर्यावरणाचा विचार करून शक्य असेल तिथे तू कार न नेता सायकल घेऊन जातेस. प्रत्येक वेळी बाहेर पडताना प्लास्टिक पिशव्यांचा वापर टाळण्यासाठी कापडी पिशवी घ्यायला तू विसरत नाहीस. तुझ्या छोट्या छोट्या गोष्टीतून तू किती जागरूक नागरिक आहेस याची प्रचिती येते. अजयने आपली चूक मोठ्या मनाने मान्य केली. अशी सावित्री प्रत्येक घरात जन्माला यावी आणि प्रत्येक सत्यवानाने ती मिळावी म्हणून व्रत करायला हवं असं मी म्हणेन. सासूनी आपल्या सुनेची बाजू घेत मुलाला सुनावलं. मला अगदीच मंजूर आहे आईसाहेब, अजय हसत हसत म्हणाला. अगं मग बेस्ट ट्रॅडिशनल कॉस्ट्यूमसाठी बक्षीस कुणाला मिळालं? ओळखा पाहू कोणाला मिळालं असेल. मला तर नक्कीच नाही, कारण मी ऑर्गनायझिंग टीममध्ये होते. मग कुणाला मिळालं? अर्थात आपल्या कमलला. थांबा, मी तिचे फोटोज दाखवते तुम्हाला. काय सांगतेस, ती सुद्धा तुमच्यासोबत होती? आईनी मोठा आ वासला. हो, आज तिने नवरा या जन्मी सुधारला तरच पुढच्या 7 जन्मी मिळू दे अशी प्रार्थना केली. लवकरच तिच्या नवऱ्याला आम्ही व्यसनमुक्ती केंद्रात घेऊन जाणार आहोत. खरंच ग, किती गुणाची तू. अशी सून मला 7 जन्म मिळावी म्हणून मी देखील देवाकडे प्रार्थना करीन. आईनं तिच्या गालावर हात फिरवत तिचं मनापासून कौतुक केलं.